राष्ट्रीय पुरस्कार 2025 जाहीर. कोल्हापूरच्या दीपिका खापने यांची निवड. DS Rathod foundation, doctor Sushil Agarwal health foundation तसेच मार्शल योगा अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा प्रतिष्ठेचा नॅशनल अवॉर्ड 2025 या राष्ट्रीय पुरस्कारासाठी कोल्हापूरच्या सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या दीपिका खापने यांची निवड जाहीर करण्यात आली आहे. समाजकारण, शैक्षणिक प्रबोधन, आरोग्य संवर्धन तसेच ग्रामीण भागातील सर्वांगीण विकास या क्षेत्रात त्यांनी आजपर्यंत उल्लेखनीय कार्य केले आहे. समाजातील वंचित, उपेक्षित व दुर्बल घटकांसाठी सेवा देणाऱ्या दीपिका खापने यांच्या कार्याला मान्यता देत राष्ट्रीय पुरस्कार 2025 साठी अधिकृतपणे त्यांची निवड झाली आहे. आपल्या सेवाभावी वृत्ती, अथक परिश्रम आणि समाजाच्या उत्कृष्टासाठी असलेल्या प्रामाणिक ध्येयाच्या बळावर त्यांनी समाज परिवर्तनाचा वसा जपला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी विविध उपक्रमाद्वारे शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, पर्यावरण जागृती व मुलांसाठी प्रोत्साहन असे उपक्रम राबवून समाजसेवेत आपल्या स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. ग्रामीण व मागास भागातील महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, आरोग्य शिबिरे आयोजित करणे, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचे वाटप तसेच जनजागृतीपर कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी समाजात सकारात्मक बदल घडवला आहे. त्यांच्या या निवडीने कोल्हापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब ठरत असून सर्वत्र आनंदाचे वातावरण आहे. DS Rathod foundation, doctor Sushil Agarwal health foundation व मार्शल योगा अकॅडमी परिवारातर्फे त्यांच्या या गौरवपूर्ण निवडीबद्दल दीपिका खापने यांना मनापासून शुभेच्छा देण्यात येत असून त्यांच्या पुढील सामाजिक कार्यास अनेक शुभ आशीर्वाद दिले जात आहेत. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.